तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरात चालला आहे कॅप्टन्सीसाठी पहिला टास्क. हो, या कॅप्टन्सीच्या टास्कचं नाव आहे कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन. तर इथे गार्डन एरियामध्ये जो सेटअप झाला आहे त्यामध्ये ट्रेन बनवलेली आहे आणि त्या ट्रेनमध्ये सीट मिळवायची आहे घरातल्या सदस्यांना. तर जी आता आपल्याकडे बातमी आली आहे त्यानुसार Ankita बनली आहे घरातली पहिली कॅप्टन. हो, Ankitaने सगळ्यात पहिले ती सीट मिळवली आहे आणि त्यामुळे ती बनली आहे घरातली पहिली कॅप्टन. तर आता तिच्या कॅप्टन्सीमध्ये काय काय होणार आहे घरामध्ये आणि हे जे ग्रुप्स बनले आहे हे तर खूप चांगली गोष्ट आहे की अभिजीतच्या ग्रुपमधनं कोणीतरी कॅप्टन बनलेलं आहे, कारण अरबाज आणि निकिता यांच्या ग्रुपमधनं जर कोणी कॅप्टन बनलं असतं तर इथे हुकुमशाहीच चालली असती. तर मित्रांनो, आता पुढे पुढे आपण बघूया काय होणार आहे आणि नेमकं Ankita कशी घर सांभाळेल ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या असणार आहे. तर असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर याला नक्कीच लाईक आणि शेअर करा.